Hello guys, welcome back to my YouTube channel, it's your Starboii. आणि खूप जण मला बोलत होते, भाऊ ब्लॉग कधी येणार आहे? फर्स्ट ब्लॉग सोडला, दुसरा ब्लॉग अजून आलाच नाही. ब्लॉग सोड, I am waiting. त्यांच्यासाठी घेऊन येत आहे ब्लॉग टू, बीटीएस ब्लॉग आहे. बघत राहा फक्त काय काय मजा मस्ती होणार आहे व्हिडिओ मध्ये. बाकी मी तुम्हाला सगळं दाखवत राहील, तर बघताना तुम्हाला पण खूप मजा येणार आहे. तर बघत राहा पूर्ण ब्लॉग. बघू शकता गाईज, मी आणि प्रवीण तर आलेलो आहे. प्रवीण बोल काहीतरी. उबला हुआ अंडरा मांगरा आहे. तर बाकीच्यांना कॉल केलाय, आता बघू शकता दीड वाजला इथंच. बघू आता कोण कोण येतंय कोण कोण नाही येते, वाट बघतोय आपण सगळ्यांची.
आलेला मित्रांनो या ठिकाणी स्वतः आई पंधरा यो.
तर ब्लॉग बास्टर व्हिडिओ येतो मित्रांनो.
काय घेणार
पहा मेकअप चालू आहे इथं, दाखव आर्टिस्टला, दाखव आपल्या. पाऊस पावडर दहा रुपयात पुरा खेळ. चला आलेली पब्लिक, आता आपण सुरू करतोय ब्लॉग आणि व्हिडिओ चालू करतोय नाही का, एखादी शूट करायला दाखवू तुम्हाला कसं काय होणार आहे कसं काय नाही.
लगेच आता फुटू लगेच आला.
आता मागच्या व्हिडिओ सांग काय रोल केलता.
बघत राहा बघत राहा. मागच्या व्हिडिओ मध्ये मम्मीचा रोल केला, आता आलाय पप्पाचा रोल करायला स्वतः हव्या.
हे गाईस आलेलं आपण त्या जागेवर. ही जागा बघा, तुम्हाला आठवत काही काय झाले सांग या जागेवर.
आंधळ मुख्य बैर हा ध्यानात आहे ना, येड्याची जत्रा
येड्याची जत्रा.
पंधरा मिलियन गेलेली मित्रांनो या जागेवर आपली व्हिडिओ. सगळ्यात लक्की स्पॉट आहे आपला.
ही जागा म्हणजे डायरेक्ट.
त्यांना फॅन्स भेटले तिकडं. हा आलेले आहे मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही स्वतः सिद्धू अभंग आणि स्वतः रवी पारखे.
तू मुक्का राहशील आणि तू सांगशील की हे पडलेत
हा हा
आणि ते तुला बोलता ये नाही.
मी तिथं पडेल असल, तू सांगशील याला, याला सांगशील तर याला हातात नाही ते कसं उचलन, त्याला दिसत नाही आणि याला ऐकूच येत नाही, असं विषय.
हा हा रुक भाई रुक भाई मैं करतो. हा
सांगशील कोणाला ते?
हे यार म्हणजे काय सगळ्यात पहिलं पाहिजे पडेल कोण राहील गाडीवर.
काय सागर आहे सागर.
हा तू गाडीवर पडेल राहशील बरोबर, मग तू मला काय बोलशील?
हा
ए भाई मदत कर ना, तर
नाही ते तुला दिसल.
मला असं बोलशील का?
मग तू येशील थोडी मदत करशील तुझ्या उचल.
अरे पण मग मी मुक्का आहे, पण मला हातात आहे ना मदत करायला.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
हा अरे यार, मग मग काय- को- कसं होईल यार? मग म- समज मी तर मदत करायला जातो, मग मला तोंड नाही, हात माहित आहे ना मदत करायला.
नाही, गतिमंद दाखव. एक काम कर मग, नाही नाही एक एक
पाहिजे. नाही नाही, याला गतिमंद गतिमंद दाखव याला.
एवढ्या गतीमधला मदत करायला बोलावं लावलं आहे का?
एक काम कर.
याला याला काय माहिती तू गतिमंद आहे?
मग मी काय, तू म्हणतो, भाई मदत कर या, या, या. ए, लावला.
आ, आ,
तू पडेल राहशील गाडीवर, मी इथं बसेल राहीन. कसं असा बरं का बसेल राहीन. मग तू बोलशील तुला हे हे तुटेल दिसू राहिले, पण मग हे दोघं मी सांगा नाही का. मग तू बोलशील भाई भाई इधर आओ मैं भाई मेरी मदद करो ना यार, भाई बहुत ऐसा वैसा नाही का ते झालं. त्यानंतर तू बोलशील ते भाई मैं तेरी मदद करतो लगेच, पण मग होईल का कॉमेडी?
मग पार्ट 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 टू व्हायले ना.
हा ब- भाई मैं तेरी मदद करतो हा बोलला. हा तो बोलला, मग तू का बोलशील मग?
भाई मदत कर ना मेरी.
नाही नाही, हा बोलला मग
अबे चाबे तुंडके.
झालं ना लावड्या. तर तू काय बोलशील याला? काय बोलशील? हा बोलतो मदत करायला हात नाही तर.
अं, तुला काय बोलेल मी असं?
हा
मला मला काय बोलशील?
याला काय बोलशील याला?
मला मला काय बोलशील?
ए भाई तू रे नाही ते, तू मत कर.
भाई तू तर मदत कर मग.
तू तो मदत कर.
नाही मी नाही, मी मी साईडला आहे. मग याला बोल माझ्याकडे पाहायचं, मी तिथं बसेल राहील, म्हणजे मी वाट राहिलो नाही का रा- म्हणजे तुमच्यामध्ये नाही, मी वेगळा मामा बसेल नाही का, गरीब बिरीब सारखा नाही का. लगेच, अरे यार भाई तू तभी से देख रहा है माझ्या, तू तो मदत करणे आजा. लगेच मी उठून डायरेक्ट मग गती म्हणता का
ए, बसली एक नंबर पेन चल.
कडेलच बरं वाटत होतं का रे?
असं जड माणूस एका उचलून फेकीन या गाडीला.
बरं वाटत राहिलं काय ते म्हणून एवढा मोठा माणूस गाडी
अरे शिर्या, आयो एवढा जड माणूस याला गाडी उचलता येईल नाही का?
नीट पाय खाली पुरायलेत का?
भाई भाई मदत करू ना भाई भाई
हात हात पाहिजे.
या, असं कर ना, तर असं असं कर. काय लावडे, माझं तर मागू राहिला
ए भाई
मदत कर त्या बादशे. हे घे रे. हे घे, फर्स्ट क्लिप घे रे, फर्स्ट क्लिप. इकडे ए, हवे. ए, इकडे इकडे घे, इकडे. याला दाखव, याला दाखव.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यार.
मागून दाखवून कसं करतो ते.
यार काय केलंय याला?
गाडी काढून घे ना मग ते पण.
ए मस्त वाट राहिलं रे.
चाचर पिन बिचर पिन दाखव ना ती.
गरिबी का ये.
ए
Three two one go. ए भाई मदत कर ना. ए रुक भाई, मी मदत करतोय. ए, ए, ए भाई.
जसं की तुम्ही बघितलं मित्रांनो, पहिली क्लिप तर झाली आहे, कसं तरी केली आता. मज्जा तर खूप येणार, तुम्ही बघत राहा फक्त लास्ट पर्यंत. आता दुसरी क्लिप चालू आहे, बघत राहा.
ट्रेंड फॉलो करताय का ते? तिकडे ट्रेंड पाहिजे, तिकडे ट्रेंड फॉलो करताय.
मित्रांनो मदत करा रे. कट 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 कट. ये याची घे, लगेच याची घे.
लगेच घ्यायची याची घ्यायची.
ये, ये, लगेच याची दे इथं. प- पहिलं कोण आहे रे?
ए भाई थांब, मी उचलतो.
नको नको भाई राहू दे. भाई हो उचला बरं. हा भाऊ काय उचलायचंय?
Cut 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 cut.
डिलीट कर, डिलीट कर, लगेच डिलीट कर, लगेच. काहीच मजा नाही आली, काहीच मजा.
मराठी हवे, मराठी हवे. ए भाऊ, थांब, मी मदत करतो, थांब, मी उचलतो. नको नको, राहू दे, राहू दे. ए भाई.
ए भाई, तू तर चांगलं दिसू राहिलं, तू तर मदत कर.
काय भाई, कोणाला उचलायचंय? हा, बोल ना.
पुढं भेटले यार हे. रा बाप, मरून जातो रे मी, मरतो रे.
पावसा आला रे यार. आवे बॅग कधी घेतली?
ए भाऊ, शाळाची बॅग आहे काय? शाळाची शाळात भेटलेली फ्री.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
शेवटची क्लिप आहे आता मग मित्रांनो, बघत राहा आता. शेवटची एकदम फायनल, एकदम फायनल.
चट्टाला पेव.
तू याला बोललो नाही का, हे झालं बरं का.
ए भाई, तू तर चांगला दिसू राहिला, काय गावाची माझ्या पाहतोय?
असं घ्या कॅमेरा. बॅग दी नाही लावड्या बॅग.
कोणाला?
ए, अबा, अबे, आज
बॅग होती खरं आहे ना.
कदर कदर लावली करा, कदर लावली त्याला.
One go.
ए भाई, तू तर चांगलं दिसू राहिला, मदत कर ना.
हा? कोणाला उचलायचंय? ए, उचलू काय यांनी?
ए भाई, मदत कर ना.
ए रुक भाई, मी मदत करताय.
नको नको भाई, राहू दे राहू दे. ए भाई, तू तर कर मदत.
भाऊ, काय मदत करू रे?
ए नको नको. अरे यार, हे तांदळ आहे. ए भाई, तू तरी चांगलं दिसू राहिलं, तू तर उचल.
काय भाई, कोणाला उचलायचंय? हा? बोल ना.
अरे बाप. ए भाई, तू तर चांगला दिसू राहिला, मदत कर ना.
काय झालं? याने उचले, उचले भाऊ, याने, याने उचले.
मरून जातो रे मी, मरतो रे.
जसं की मित्रांनो तुम्ही पाहिलं, आम्ही खूप मजा केली, खूप पाऊस आला होता, जसं तुम्ही पाहिलं व्हिडिओचा सगळा मूड गेला, पण कसं तरी तुमच्यासाठी ब्लॉग पूर्ण केलाय. जे जे नवीन आले आपल्या
चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा विसरू नका.
Bell icon, bell icon.
आणि प्रत्येक शनिवारी इथून पुढे ब्लॉग भेटतील तुम्हाला, याची काळजी घ्या.